नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं DSP Goat Farm Beed YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो बघा, आपण जी आता सुबाबळ जी आपली होती का, ते आता खायला आलेली आहे बघा. तर हे आपण आहे ना, जे पाठीमागे जी आपली सुबाबळ होती ते आता आपली आता खायला आली. हे बघा, आपण शेळ्याला टाकलेली गावामध्ये आणून ते आपण आता बऱ्यापैकी हे बघा, हे बघा अशी एवढले एवढले आल्यानंतर आपण एक 4-5 4-5 3-4 फुटाची आली अशा या प्रकारे आपण त्याला कट करून टाकतोय बघा. हे बघा, कटिंगला आल्यामुळे आपण काय केलं, आता शेळ्याला टाकायला चालू केलेली आहे. हे बघा, आता आपण गव्हाणी टाकून दिल्यामुळे शेळ्या आता आरामात खातात. तर मित्रांनो, आपण वारंवार काय सांगत असतो की चाऱ्याचं नियोजन, चाऱ्याच्या अगोदर तयारी केली पाहिजे, चाऱ्याचं नियोजन केलं पाहिजे. कारण चारा जर आपण व्यवस्थित टायमाला जर लागवड नाही केली तर आता ह्या ह्या टायमाला तर खायला येत नाही. मग हे बघू शकता तुम्ही आता, हे बघा सुबाबळ आपली एकदम खायला आली, तुम्हाला मी दाखवतो तिकडली. आपण बाकीचे सुबाबळ एक असं आहे, त्याला जास्त पाणी लागत नाही. पहिल्या वर्षी एक वर्ष त्याला जपलं की दुसऱ्या वर्षापासून त्याला पाण्याची पण गरज नाही. आणि पावसाचा असा पाणी असं काही नाही, थोडा जरी नॉर्मल जरी शिपका सापका झाला का लगेच ते खायला येते. हे तुम्हाला दाखवतो मी आता. हे बघा, हे बघू शकता तुम्ही आता आपण मस्त त्यांना खायला टाकलेल्या आपल्या शेळ्या खात्यात. हे बघा, हे बघा सुबाबळ, हे बघा तुम्हाला मी आता असं बरोबर दिसत नाही, तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने दाखवतो मी. हे बघा, समोरच्या कॅमेऱ्याला काय व्हायला लागलं, थोडंसं ब्राईटनेसचा प्रॉब्लेम यायला लागला. तर तुम्ही बघू शकता किती खास झालेलं आहे. आपल्या शेडच्या बाजूलाच काही झाडं लावली होती ना आपण, त्याच्यामुळे ते बघा किती फुटा झाला आता याला. हे बघा, थोडासाच नॉर्मल पाऊस झाला तरी बी हे सुबाबळचं असे किती पण खायला होते. सुबाबळ नक्की लावत चला, आपण वारंवार सांगतो चाऱ्याचं नियोजन व्यवस्थित करत चला. हे बघा, तुम्हाला आता दाखवतो, फार्ममधूनच दाखवतो. हे आपली जी खालची सुबाबळी आपण जे पाठीमागे लावलेली, हे बघा आपण इथं गवत वगैरे लावून घेतलेले, काही फुटले त्याच्यातलं, फुटवे चालू आहेत फुटायला. तर हे बघा किती गार झालेली बघा सुबाबळी. आपण सुबाबळ कटिंगला चालू केली ते बघा तिकडल्या साईडने, ह्या साईडने सुबाबळ कट करायला चालू आहे त्या लिंबाच्या साईडने. हे बघा शेवग्याचे झाडं कसे फुटले, तर इकडे हे पेरूच्या बाजूला जे सुबाबळीचे ते किती छान फुटले. इथं बघा आपल्या चिटकूनच आपण इथं शेवग्याचं झाड लावलेले, हे पण किती भारी फुटले. इथं आपण जे पलीकडे तुम्हाला दाखवलं होतं कडवळ, आपलं तुम्हाला कडवळ दाखवत होता.
ते बघा, तुम्ही पलीकडे बघू शकता, त्या लिंबाच्या खालच्या साईडला कडोळ लावलेलं आहे. आता इथून क्लिअर दिसणं जरा अवघड आहे. तर हे बघा, तो नंतर आपण एक व्हिडिओ टाकू पूर्ण चारा आपण कडोळ मका जे झाडं लावलेले, तर शेवगा हादगा बऱ्यापैकी लागवड आपण केलेली, अजून लावायची. आपण पावसाची वाट बघतोय, पाणी काय एवढं आपल्याकडे झालेलं नाही अजून. हे बघा, सुबाबळ बऱ्यापैकी गार फुटलेली. आपण आता टाकायला थोडी थोडी चालू केलेली. एक टाईम टाकतो आपण दुपारनंतर, सकाळून सुका चारा टाकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. नेहमीप्रमाणे आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.